तर दिवसाची सुरुवात झाली आहे माझी इथे किचनमध्ये खूप गडबड चाललेली आहे, कारण आर्यनचा आज ॲन्युअल डे आहे आणि आम्हाला सकाळीच बोलवलेले आहे. आम्हाला दहा वाजताच बोलवलं होतं, आता नऊ वाजले. तर मी इथे बिट्टूसाठी पास्ता आणि पोहे बनवलेले आहेत, नाश्ता केला आहे.
खूप गाडीवर
अरे, जॅकेट माझ्या स्कूलमध्ये.
कसं काय? कसं काय?
क्लासमेट ठेवला आणि मग तिकडे गेलो होतो, मग तिकडून आलो, मग डायरेक्ट अंकल दिसलं, मग आलो घरी.
तू आहेस ना वेडा, तुझं डोकं चालेल तर ना.
बरोबर आहे.
कुबडी मॅन.
मैं तो बुड्ढा हो गया, मैं तो बुड्ढा हो गया.
हा.
खाऊन जा रे काहीतरी.
खाल्लं.
काय खाल्लंस?
पोहे. थांब ना.
कुबडी सरळ कर ना बेटा.
तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही तर एकदम मस्त असाल. तर इथे आम्ही तयार झालो आहे, चाललो आहे आरूच्या गॅदरिंगसाठी. यावेळेस गॅदरिंग जे आहे ते सकाळीच ठेवलेलं आहे त्यांनी, ॲन्युअल डे आहे, तर ते स्पोर्टचं काहीतरी आहे. तर आम्हाला दहा वाजता बोलवलं आहे, आता अकरा वाजले, तरून आम्ही घरीच आहे. जायला आम्हाला तिथे अर्धा तास लागतो आणि आरू जो आहे तो नऊ वाजता तिथे पोहोचून दिलं त्याला. आणि बसलो होतो, आमची तयारी, नाश्ता वगैरे आणि बिट्टूची अंघोळ, नाश्ता बाकी होता म्हणून आम्ही थांबलेलो. आता अकरा वाजले, तर आमच्या जाऊबाईची तयारी चाललेलीच आहे, माझी झाली आहे. ते बिट्टूसाठी थांबले कारण बिट्टूला आलाय वेळेवरच, बिट्टूचं जरा फ्रेश व्हायचं म्हणून. हाय कर, हाय, हॅलो. इथे आम्ही एंट्री केल्या गेल्याच इथे जे आहे तो छोट्या मुलांचा डान्स जो आहे तो चाललेला होता. तर इथे एक पूर्ण त्यांनी हे टाकलेलं होतं वर, काय म्हणतात त्याला, मंडप, आणि तिथे सर्व बसलेलो होतो. आणि जाऊबाईचं आणि माझं खूप डिस्कशन चालू होतं महत्त्वाचं. तर ते म्हणजे यांनी गेल्या वर्षी एवढा छान प्रोग्राम ठेवला होता आणि यावर्षी काही जमत असा नव्हता.
Going to jump leaps and bounds.
असे मालू बेटा तुला.
नाही नाही.
Here we would like to invite
तर त्यांनी असा ॲन्युअल डे ठेवलेला होता, स्पोर्ट ॲन्युअल डे. तर जे स्पोर्टचं चालू होतं सर्व, तर इथे मुलं मस्त असे जम्प करत होते, छोटे छोटे एल के जीमधले होते की नर्सरीमधले काय माहिती, पण खूप मजा आली मस्त, त्यांना पण मजा आली आणि आम्हाला पण बघायला. छोट्या मुलापासून मग मोठ्या मोठ्यांचे असे परफॉर्मन्स व्हायला लागले. तर मी याच्या सॉन्ग जर घेतला असता ना तर मग त्याच्यावर कॉपीराईट आला असता, म्हणून मी ना माझ्या आवाजामध्ये तुम्हाला सांगत आहे आणि छोटे छोटे व्हिडिओ घेत आहे. मग आली आमच्या आरुदादाची परफॉर्मन्स. तो आरुदादा सर्वात पाठीमागे होता, जे फ्लावर घेऊन उभा होता, सनफ्लावर होतं वाटतं ते. तर इथे यांचं गाणं चालू झालं आणि मुलं असे धावत आले, मस्त डान्स करायला सुरुवात केली. छान असे डान्स करत होते मुलं, कारण की थोडे मोठे आहेत, फोर्थमधले आहेत त्यामुळे. तर आर्यन तुम्हाला दाखवते मी, जिथे रेड ॲरो दिसत आहे ना तो आर्यन आहे.
बघा किती छान डान्स करतोय. असाच डान्स चालू होता मध्ये. मग मध्ये फोटोग्राफर दादा आले आणि आमचा व्हिडिओ जरा बैकवला. तर मी असं थोडा झूम करून घेत होती आणि थोडं पूर्ण पण दाखवत होती, कारण की समजायला पण आला पाहिजे की काय डान्स चालू आहे. आणि हे मध्ये मध्ये आमच्या सासूबाई आमच्या मुलाला हात देत होत्या हाय हाय करून, पण त्याचं काही लक्ष नाही, कारण तो डान्समध्ये गुंतलेला. कारण की कुठलंही काम करायचं असलं तर तो त्याच्यामध्ये घुसून जातो, तसा तो डान्समध्ये घुसलेला होता. आणि खूप मस्त त्यांचे परफॉर्मन्स चाललेलं होतं. मस्त ते फ्लावर घेऊन या साईडला त्या साईडला राऊंड राऊंड वगैरे. आर्यनची मला सर्वात जास्त ही स्टेप खूप आवडली. डान्स संपल्यानंतर त्यांचं हे स्पोर्टचं होतं, म्हणजे त्या पोत्यामध्ये त्यांना असं जम्प करून पुढे जायचं होतं, एकमेकांना हरवायचं होतं. मग तिकडूनच मी लगेच आरूला हाय केला आणि आरू पण सुद्धा हाय करायला लागला. नंतर तो मित्रांसोबत त्याच्या गोष्टीमध्ये गुंतून गेला. मग इथे सर्व मुलांची पोत्याची रेस चालू झाली. तर इथे पोतं आमच्या आरूसाठी छोटं पडला आणि आरूची उंची जास्त झाली, त्याला असं पोतं पाहिजे होतं जे त्या दुसऱ्या मुलाकडे आहे. एक दोन तीन चार रेस स्टार्ट. तर सर्व मुलं पुढे जात होते. आर्यन छोटे पाठी राहिलेला होता, कारण की त्याचं पोतं जे तो खूप छोटं होतं, त्याला कम्फर्टेबल नव्हतं. आणि मग मुलं इकडे जिंकून पण गेले आणि तो सॅड झाला. आणि हे आमचं ब्युटिफुलचं कार्टन मोबाईलमध्ये एवढं गुंतलेलं होतं की तिचे मी केस खेचले नाही, लक्ष नाही. अरे दिलं दिलं मस्त तिचे कुरकुरे आणि मोबाईल मस्त.
Wow, what a fabulous performance.
आर्यनचा performance झाला आणि आम्ही निघालो, कारण नंतर गाडी पण होती आणि आम्हाला पण खूप भूक लागली होती, कारण अडीच वाजले होते तिथे आणि आम्ही सकाळपासून गेलो होतो.
अशी कोणाची गंदी मुलगी रे ही.
नाश्ता केला होता, नाश्त्यावरच होतो. मग आर्यनला विचारलं तुझं काही आहे का, तर आर्यन बोलला माझं आहे, मला ते मी रेसमध्ये जी तर मला मेडल मिळणार आहे. तर त्याला आम्ही तिथे ठेवलं आणि घरी निघून आलो. आणि मग आम्हाला इथे खूप भूक लागली होती, तर वडापाव घेतला. वडापाव जे आहेत ते पार्सलच घेतले घरी. आणि ही आमची मॅडम बिट्टुकली मस्त उभी राहून <laughs> काय बघते काय माहिती. समोसे कचोरी, चलो आ जाओ, भूक लगी भाई. आता नाश्ता आलाय, कचोरी बिचोरी तिकडनं घेऊन आलाय, कारण येणार कधी घरी, बनवणार कधी. आणि हे चुमडे हे मी काल रात्री साडेनऊ पावणे दहा वाजता किराणा आणायला गेली होती, म्हणून ते जसे तसेच आहेत. कुठं आहे मेडल?
स्कूलमध्ये.
अरे इतक्या वेळ थांबून मग काय फायदा. तर चाय बिस्किट माझं झालंय, चहा ठेवला आमच्या जाऊबाईनी, आता त्यांचा चहा चाललाय. तिला विचारत आहे की आज जरा बिर्याणी करूया.
मैं बोली कि मैं बिरयानी करूँगी क्योंकि मेरा जो पैसा है वो ख़त्म हो गया, तो वो किराने में डाला ना, इसकी वजह से ख़त्म हो गया, इसलिए तो उनको बोला मैंने कि आप ज़रा बिरयानी का देख लो, क्योंकि कल इनकी ड्यूटी रहती है तो उनको खाने को नहीं मिलता है और कल भी उनको मिला नहीं क्योंकि वो ड्यूटी पे गए थे.
तीन दिले मी तीन तीन हजार दोनशे पंच्याहत्तर सव्वा तीन हजार रुपये.
तर हे आमचं ताणं बाळ आता झोपेतून उठलं आहे आणि हे जे मोठं ताणं बाळ आहे हे मोबाईलमध्ये घुसलेलं आहे आणि हे जे और मीडियम ताणं बाळ आहे हे आमच्या दुसऱ्या फोनमध्ये घुसलेले आहे. हे दोन्ही असे फोनमध्ये एवढे घुसलेले आहेत, गुंग झालेले आहेत. त्यात ही मुलगी त्यांना लाथा मारते तरी त्यांचा होश नाही आहे. मी पण एक मारून बघते होश आहे की नाही आहे.
उडालं बरं बरं माझं थांबलं का?
आता बरोबर दिसली का तुला माझी लाता? मुलगी मारते ते नाही दिसली. हो बेटा सॉरी. बरं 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 बेटा सॉरी.
नाक मारते मला.
साली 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 किती आहे ग मम्मीची लाडकी, लात मारते म्हणते माझ्या मम्मीला. बिर्याणीची तयारी चालू आहे. दोघी जाऊ मिळून आम्ही करतोय बिर्याणी. नेहमीप्रमाणे भाताचा कार्यक्रम यांच्याकडे असतो. सॉरी मी एक विसरली होती सलाद. ते माझ्या जाऊबाईंनी मला आठवण करून दिली की मी सलाद सुद्धा बनवते, ते सुद्धा सबस्क्रायबरांना सांग, आपल्याच नको सांगू.
हो ना.
तर मी पण माझा पण सांगते हा, ते त्यांचं एवढं सांगतात. मी चिकन आणल्यानंतर चिकन धुतलंय, मसाला काढलाय, प्लस त्याला चिकन मॅरिनेट केलंय, प्लस मिक्सर काढलाय, प्लस मिक्सर काढलाय, त्यानंतर ते चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं, परत लसूण काढत आहे त्याला मसाल्यासाठी.
लसूण मी काढलाय, पीठ मी बनवलंय.
आता मी बिर्याणीचे जे असते ना, काय म्हणतात त्याला, ग्रेव्ही, ते बनवणार आहे. बघितलं? हा नाही तो किचनमध्ये फारसं आम्हाला बोर होत नाही, कारण की आम्ही दोघी मेकी सॉरी दोघी एकमेकींना काही ना काही गोष्टी सांगत राहतो आणि टाइमपास आपला करत राहतो. कामं पण करतो आणि टाइमपास पण होत जातो. आम्ही दोघी कधीच एकमेकींवर काही बघत नाही. जे माझ्या हाताला येईल ते मी काम करते, जे त्यांच्या हाताला येईल ते काम करतात. पण असं आहे की भाजीचं फारसं मीच बघत असते आणि जे चपात्या भात वगैरे असतात ते ह्या करतात. आमच्या घरचे सर्व जेवणाचे खूप घाई करत होते आणि आमचे पोट पण खूप घाई करत होते, कारण की सकाळपासून जसं आम्हाला एक उपवासच घडला म्हणून मग पटापट पटापट आवरत होतो. बिर्याणी गॅसवरच आहे आणि इथे प्लेटा घेऊन मेंबर बसले सुद्धा आहेत. ती बघा गॅस गॅसच चालू आहे आणि ही मस्त वाट बघत आहेत खायची. आणि मला पण खूप भूक लागली, माझं पोट आवाज देत आहे. आणि हे आमचं पातेलं भरून बिर्याणी तयार. त्याच्यामध्ये ग्रीन कलर एड करायला सट्ट ओढलंय तिने, दुखते पिशी का मम्मीची. मीनू बो बिट्टू मार I love you mamma, I love you करू नाही. बरं बरं I love you करू नाही. एकदा हिच्यासोबत काय खेळायला लागलो आपण की तिच्या मनासारखंच करावं, तिच्याशी खेळावंच लागतं. खूप जबरदस्ती करते, नाही तर रडणं पळणं असं चाललेलं असते. बघितलं, आताच रडत होती ना आणि हसायला लागली,
उपडली ही बघा कधी.
पळाली ती.